काही गोष्टी तुमच्यासोबत मला बोलायच्या होत्या. तर भरपूर जणांच्या मध्ये प्रश्न सुद्धा येत होते आणि त्यासोबतच आपण नवीन वर्ष जेव्हा येतं तर आपण वेगवेगळ्या गोष्टी ठरवतो. तर नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे वाजलेले आहे 10:45 आणि घरातलं आवरून झालेलं आहे. काल उशीर आलो, तुम्हाला दाखवलं सुद्धा होतं आणि कालचा दिवस एकदम मस्त गेला. आणि आज आहे 1 जानेवारी 2025 लागलेला आहे आणि जानेवारीचा हा पहिला दिवस. तर परत एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्ही जे पण स्वप्न बघितले असतील तर ते पूर्ण हो, एवढंच सांगेन मी तुम्हाला. आणि आमचे जे स्वप्न आहे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, मेहनत करत आहोत आणि ते तसं आम्ही तुम्हाला सांगू 2025मध्ये झालं तर. आणि आता इथे ये, तर बेलाचं तर खेळणं चाललंय सकाळीच. नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा, <laughs> नाश्ता वगैरे झालेला आमचा सकाळीच. आणि स्वयंपाक तर नंतर करणार, पण त्या अगोदर मला देवपूजा करायची आहे. पहिला दिवस आहे नवीन वर्षाचा, तर मग काहीतरी गोड बनवून नैवेद्यसुद्धा दाखवणार आहे. आणि म्हटलं चला थोडंफार आहे ना मी तुमच्यासोबत शेअर करते. नॉर्मली काय करते मी, फक्त देवपूजा झाल्याच्या नंतर मी फायनल तुम्हाला दाखवते की देवपूजा झालेली आहे. आता थोडंफार मी तुम्हाला देवपूजेचं सुद्धा दाखवणार, कारण की पहिला दिवस आहे आणि आजचा दिवस थोडा स्पेशल असतो. पण इथे ॲक्च्युली मंदिर नाही आहे लक्झमबर्गमध्ये. जर लक्झमबर्गमध्ये मंदिर असले असते ना तर आम्ही नक्कीच दर्शन करायला गेलो असतो. पण मंदिर आहे ना जर्मनीला आहे आणि लांब लांब आहे आणि आता थंडी ना खूप जास्त आहे, तर त्यामुळे ना आम्ही विचार करत नाही जायला. पण म्हटलं ठीक आहे, घरात देवारा आहे आणि देव आहे आपले, तर तिथे सुद्धा दर्शन केलं तरी ते देवापर्यंत पोहोचतं. तर चला मग थोडी ना ते देवाचं जे ताट वगैरे आहे ना ते तयार करते मी आणि सगळं पाणी वगैरे ते सगळं वरती घेऊन जाते आणि नंतर दाखवते मी तुम्हाला. नैवेद्यासाठी मी शिरा बनवते थोडासा.
काजू बदाम कट करून घेतले पटकन मी. देवपूजा झाली, तुम्ही बघितलं. दूध पण इथे गरम करून ठेवलं मी लगेच. म्हटलं काहीतरी गोड पाहिजे, तर म्हटलं पटकन असं काय होणार, तर म्हटलं शिराच बनवते. आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, तुम्हाला मी सांगितलं, तर बनवून घेते पटकन. शिरा तयार झालेला आहे. मी नैवेद्य दाखवून येते आता. दुपारचं जेवण झालं आमचं आणि नंतर मी बसले थोडा वेळ आणि मला आवरायचं सुद्धा आहे. पण आज आहे ना, खरं सांगू का तुम्हाला, खूप कंटाळा येतोय आवरायला. आणि आज सुट्टीसुद्धा आहे, आज 1 जानेवारी आहे ना, तर मग स्कूलला तर आता सुट्टी आहे ऑलरेडी क्रिसमसच्या, पण ऑफिसला सुद्धा सुट्टी आहे सर्वांना. आणि जर्मनीमध्ये ॲक्च्युली 31 तारखेला आणि 1 तारखेला असे 2 दिवस सुट्टी असतात, पण लक्झमबर्गमध्ये फक्त 1 जानेवारीला सुट्टी आहे. तर त्यामुळे मग कसं सगळं हळूहळू हळू काम करणं चालू होतं, घरातल्या गोष्टी, बाकीच्या सर्व गोष्टी, त्यामुळे आणि बाकीच्या गोष्टीसुद्धा करायच्या आहे. तर बघूया आता कसं होतं ते. आणि उद्या पण एक महत्त्वाचं काम आहे, तर तिथेसुद्धा जायचं आहे मला. मनोज आणि बेला गेलेले आहे झोपायला, परीसोबत मी थांबलेली आहे इथे आणि मला अजून किचनचं सुद्धा आवरायचं आहे. तर मला परीचा जो रूम आहे ना, तो ॲक्च्युली ना जो स्टँड वगैरे ठेवला होता ना मी, तो ॲक्च्युली मला बाहेर काढायचा आहे. कारण की तिथे ना हे पझल्स वगैरे खेळतात ना परीबेला, तर तिथे ना असं कोपऱ्यामध्ये पझल्स वगैरे गेलेले आहे, तर ते सगळं बाहेर काढायचं आहे. आणि ते पझल्स पण इकडे तिकडे पडलेले आहे त्यांचे, काही कपडे आहे ते फोल्ड करून ठेवायचे आहे. तर 2 दिवस माझ्याकडनं ते कपडे वगैरे फोल्ड करणं झालं नाही, कारण की मी बाकीची क्लिनिंग वगैरे करत होते. पण आज मी विचार केला ती क्लिनिंग करते आणि मला उद्या असं वाटतं का किचनचं आवरून घेते. तुम्हाला मी मागच्या एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मला किचनचं आवरायचं आहे आणि मला आता थोडीशी झोप पण येते, थोडी थोडी झोप पण यायला लागलेली आहे. तर म्हटलं थोडं झोपते एखादा तास आणि किचनचं पण उद्या मी आवरून घेते. आणि एकदा किचनचं आवरलं ना तर मग कसं मग मला एकदम फ्रेश वाटणार. आणि मला फ्रीज पण पूर्ण रिकामं करायचं आहे, पण त्याच्यामध्ये ना भरपूर भाज्यासुद्धा आहे. पण मी विचार केला अगोदर ज्या भाज्या आहे ना त्या मी बाहेर काढून, म्हणजे क्लीन तर आहे पण बाहेर वगैरे काढून घेते, किती भाज्या आहे बघते. आणि सगळं संपलं ना तर मग कसं मला बाकीचा जो फ्रीज वगैरे आहे ना तो क्लीन करता येईल. डिशवॉशर क्लीन करायला ॲक्च्युली 1-1.5 तास लागतो. छोटा ब्रश असतो ना तर त्या ब्रशने ना क्लीन करावा लागतो पूर्ण. आणि त्यानंतर मग ते स्पेशल त्याची क्लिनिंगची वगैरे ती क्यूब असते ते टाकून मग ते डिशवॉशर क्लीन करायचं भांडे न लावता.
ते 15 दिवसातनं मी एकदा तरी करते, जेणेकरून मग ती डिशवॉशर आहे ना चांगली मेंटेन राहते. आणि दिवसातनं दोनदा तर मग डिशवॉशर तर लावावं लागतं, एक सकाळी आणि एक रात्री. आणि बाकीचे जे भांडे आहे तुम्हाला माहिती आहे ते हातानेच क्लीन करावे लागतात. मग असं काही ना काही काही ना काही एकामागे एकामागे एक क्लिनिंगचं चालूच राहतं. हे संपलं का मग दुसरं आठवतं, दुसरं झालं का ते तिसरं आठवतं. आणि संक्रांतीची आज भरपूर जणांची तयारी सुरू व्हायला अजून वेळ आहे. वाण वगैरे आणणं हे करणं. आता भरपूर जणांकडे आता हळदी कुंकूसुद्धा असतं. माझ्याकडे पण हळदी कुंकू असतं, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. पण नॉर्मली इथे सुट्टी असते ना सॅटर्डे संडे, संडेला तर खूप कमी लोकं ठेवतात, पण मोस्टली सॅटर्डेलाच इथे हळदी कुंकू ठेवतात. आणि एकाच वेळेस ना भरपूर जणींकडे ना हळदी कुंकू असतं संक्रांतीचं शनिवारी. तर त्यामुळे काय होतं, कधी कधी मग कोणाच्या घरी जायला जमत नाही किंवा त्यांना माझ्या घरी यायला जमत नाही. पण यावेळेस तसं नको व्हायला, बघू तसं तुमच्यासोबत मी तसं शेअर करणार. तर चला थोडासा आराम करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तुम्ही बघू शकता किती पसारा करून ठेवता परी बेला हॉलमध्ये.
असं पण करायचं.
बेला मगाशी झोपेतनं उठली आणि सगळा जो पसारा आहे तो हॉलमध्ये आणून ठेवते. मग ते कलर्स असो, टॉयज असो, मग तिचा तो टॅब असो.
मी
तर आता हे पटकन सगळं आवरून घेते. त्यानंतर परी आता इथे स्टेप्सवर बसली होती काही करत. आता म्हटलं चला पटकन आवरून घेते मी. आणि आता पण सोफ्यावर बसून काही ना काही त्यांचं चालू असतं.
मग मी असं केलं ना, मग परत करायचं. तर मग असं करायचं, मग करायचं.
आता हे पटापट मी आवरून घेते. किचनचं पण आवरायचं आहे. 5:30 झालेले आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं का मी एकटा झोपणार आहे, तर मला काही झोप लागलीच नाही. तर म्हटलं चला त्याच्या ऐवजी मी पटापट आवरून तरी घेते. रोज संध्याकाळचं हे असतंच माझं रुटीन, सकाळी वेगळं आवरणं आणि संध्याकाळी मग हे काही खेळतात. तर आता सध्या जसं त्यांना सुट्ट्या आहे ना, तर त्यामुळे कसं घरात त्यांना कंटिन्यू आहे, तर मग काही ना काही त्यांचं खेळणं वगैरे चालू राहतं.
सॉरी बेटा.
मग काय करते बेला, बेसमेंटमधून सगळे टॉयज घेऊन येते आणि इथे तिथे टाकते. त्याच्यानंतर परत उचलून ठेवते, परत आणते, परत इथे तिथे टाकते. फक्त ते पेन्सिल, त्यांचे पेन, ते कलर्स ते सगळे ठेवायला मला कधी कधी इतका वैताग येतो.
बरोबर
आणि आता पण ते पाऊच तिथे त्या साईडला आहे, याच्यावर सगळे ते पेन्सिल आणि हे सगळं आहे, सगळं इकडे तिकडे पडलेलं राहतं. सगळं उचला बरं का दोघींनी, ते कलर लागायला नको बेला सोफ्यावर.
ना.
हा मनोज तर अजून झोपलेलेच आहे, उठलेच नाही ते.
नाही नाही, कार्डबोर्ड कार्डबोर्ड. पप्पा उठत पण नाही.
हा
पप्पा उठत पण नाही.
जाऊ दे तसं, पण आज सुट्टी आहे ना पप्पाला, त्यामुळे.
Daddy is tired.
आणि आज मला अशी खूप चहा प्यायची इच्छा नाही झाली, नाही तर नॉर्मली कसं 4 वाजताच मला असं होतं का चहा ठेवते, पण असं का आत्ता काय आज असं वाटत नाही मला. आणि परीला नवीन आम्ही ॲमेझॉनवरनं
Books book घेतले फ्रायडे.
बुक ऑर्डर केलेली आहे, येईल ती 2-3 दिवसामध्ये.
नाही, या फ्रायडेला येणार.
हा या फ्रायडेला येणार आहे, ओके.
या फ्रायडेला येणार.
तर तिला कोणती बुक पाहिजे तर तिने सांगितलं मनोजला, मनोजने ऑर्डर केली. आणि जेवढ्या घरात जेवढ्या पण बुक्स होत्या ना आमच्या, त्या रीड करून झालेल्या आहेत, म्हणून मॅडम खूप खुश आहे.
फक्त फक्त पप्पा ते बुक्स आहे ना, ते मोठ्यांचे, मी ते रीड नाही केले अजून.
हां, तर अजून लक्झमबर्गमध्ये पण खूप साऱ्या लायब्ररी आहेत, पण आमच्या घराजवळची जी लायब्ररी आहे ना तिथे मला बेलाला परीला घेऊन जायचं आहे. उद्या तर नाही जमणार, उद्या तर खूप सारी कामं आहे, पण परवा आपण जाऊया, प्रॉमिस.
ओके, आपला आज केबल पार्कमध्ये जायचं होतं.
हो ना, पण पप्पा झोपले ना ग, त्यामुळे राहून गेला आम्हाला. पडशील पडशील पडशील. चला उचला, तुम्ही त्या साईडला खेळा, ते कट करून टाकते नंतर. हा हा बाबू चल.
बस बस स्टेजवरती बस.
कुठे काय काय पडलेलं आहे बेला.
I I I I काय बोलायचं मग?
किचनचं आवरून घेतलं मी लगेचच, डिशवॉशरमध्ये भांडे लावले, भांडे ठेवून दिली आणि चहासुद्धा ठेवलेला आहे.
बाईक
आणि परिबेलासाठी हे योगर्ट मी बाहेर काढून ठेवलं खाण्यासाठी, थोडंसं रूम टेम्परेचरवर आलं ना मग त्यांना मी देईन. आणि हे मिक्स फ्रूटचं हे दही आहे, तर जास्त लगेच दिलं थंड तर मग सर्दी होण्याचे जास्त चान्सेस असतात. 6 वाजलेले आहे आता. मनोज पण जस्ट उठले, चहा घेते ते थोड्या वेळात. आणि बेलाची पोनीसुद्धा बांधायची आहे मला, तर तिची काहीतरी ॲक्टिव्हिटी चालू आहे म्हणून म्हटलं ठीक आहे थोडं 5-10 मिनटं, त्यानंतर मग तुझी छान पोनी बांधते मी. आणि परीचे केस आता तर कट करून घेतलेले आहे, त्यामुळे मग आता पोनी घालायचं टेन्शन नाही, हो ना. <laughs> काय पाहिजे तुला?
हे
काय कोणत्या फ्लेवरचं पाहिजे तुला? या फ्लेवरचं पाहिजे दीदीला आणि तुला कोणतं घेतलं? स्ट्रॉबेरी फ्लेवरचं. तर थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवर होऊ दे बाबू, ओके. बेलाची छान पोनी बांधली मी घातलं, आणि हा बेल्ट तर कंटिन्यू लावते ते.
झालं ना.
बेलाचं नाही झालं नॉर्मल टेम्परेचर, परी तुझं झालं.
मी मम्मी पण चेंज करू?
हा तू पण चेंज कर मग, जा बाय. मी विचारच करत होते का काहीतरी वेगळं बनवूया, पण काय बनवायचं समजत नव्हतं. तर मग मी विचार केला, मनोजने सांगितलं कोमल एक काम कर, आज आहे ना बाहेरून मागू. तर म्हटलं ठीक आहे. आणि काल 31 झाला, घरातच बनवलं होतं, तर म्हटलं ठीक आहे, तेवढाच वेळ वाचणार मला आणि आरामसुद्धा होईल माझा. तर बाहेरून मागतं आता ऑर्डर देऊ आम्ही. घरापासून 1 किलोमीटर अंतरावर इंडियन नेपाळीज असं रेस्टॉरंट आहे, तर तिथेच ऑर्डर देतो आम्ही आणि ते आणून देतात मग. तर आता मी ऑर्डर देते त्यांना. आणि एवढा एक आहे का पार्सल येण्यामध्ये, म्हणजे जेवण यायला अर्धा, ते सांगतात पाऊण तास किंवा 1 तास लागू शकतो. तर मग म्हणून मग कधी कधी लवकर आम्ही ऑर्डर देतो. मग काय होतं, वेळेवर दिलं ना तर मग जेवायला उशीरसुद्धा होतो. आणि आता किती वाजलेले आहे बघा, 6:45 झालेले आहे. तर आता ऑर्डर दिली तर मग ते 7:30 7:45पर्यंत जेवण येईल. तर चला ऑर्डर देते आणि मग काय मागवले ते तुम्हाला दाखवते. जेवण आलेलं आहे. इथे 2 नान, परत केरला केरला परोठा पण आहे तिकडे, ते पण जस्ट गरम करून ठेवला मी. इथे रोस्टेड पापड, पनीर कढाई आणि राईस. आज स्वयंपाक बनवायला सुट्टी. बरं बेला, आणि बेलाला आवडतं. हो हो हा, बाला बेला पापड आवडतं, तर बेलाचं चाललंय साईड बाय साईड.
पापड.
आणि 7:45 झालेले आहे, जेवणाची वेळ झालेली आहे आमची. जेवण करतो आणि बाकीच्या गोष्टी शेअर करते नंतर. चला, हे करते का? हे घेऊन जाते का? हे घे, जा घेऊन.
ते नाही.
हा, पडेल पडेल, चल चल चल. तर काही गोष्टी तुमच्यासोबत मला बोलायच्या होत्या. तर भरपूर जणांच्या मध्ये प्रश्न सुद्धा येत होते आणि त्यासोबतच आपण नवीन वर्ष जेव्हा येतं तर आपण वेगवेगळ्या गोष्टी ठरवतो. तसं म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर जिमला जाईल, वेट लॉस करल. आणि वेट लॉसबद्दल मला भरपूर जण विचारत आहे, कोमल तुझं वजन किती कमी झालं, तर लवकर मी ते तुम्हाला दाखवणार आहे माझं किती वेट लूज झालेलं आहे. कारण की काय होतं, खूप अति स्ट्रिक्टली मी एकदम डाएट करत नाहीये. आता आम्ही नेदरलँड्सला गेलो तर बाहेर खाणं झालं, मध्ये मध्ये कधी कधी तळणीचे पदार्थ होतात, असं फॉलो करते डाएट, पण कधी कधी कसं थोडं जास्त खाल्लं जातं, असं होतं माझ्या बाबतीत. पण मी ते लवकरच तुम्हाला दाखवणार आहे. आणि भरपूर जण ठरवतात, पण सुरुवातीचे 15 दिवस किंवा 1 महिना त्या गोष्टी करतात आणि नंतर मग म्हणतात जाऊ दे, नंतर करू, किंवा मग ते राहूनच जातं. तर ड्रायव्हिंगबद्दल पण मला भरपूर जण विचारतात, कोमल ड्रायव्हिंगचं काय झालेलं आहे, तर त्या बाबतीत पण मी लवकरच तुम्हाला सांगेन. पण मला असं वाटतं काही गोष्टीची वेळ येते ना तेव्हाच त्या गोष्टी ना सांगायला चांगल्या वाटतात, म्हणून मग मी थांबलेली आहे. आणि त्याचबरोबर मला व्हॉलीबॉलबद्दल भरपूर जण विचारत होते, तर मी ॲक्च्युली म्हटलं जरा वेळ येईल तेव्हाच मी सांगेन. आणि भरपूर जण विचारत होते व्हॉलीबॉलचं काय झालं, तर व्हॉलीबॉलचं काय झालं मी तुम्हाला माहिती, सुरुवातीचे 2 महिने मी व्हॉलीबॉल खेळायला गेले होते. त्यानंतर मग मागच्या वर्षी मी भारतात गेले होते डिसेंबरला. जेव्हा मी व्हॉलीबॉलची ट्रेनिंग स्टार्ट केली होती तेव्हा स्लॉटमध्ये 2-3 जागा रिकाम्या होत्या, तर तेव्हा मग त्यांनी सांगितलं आहे जागा रिकामी, तर तुम्ही जॉईन करू शकतात. आणि जेव्हा तुम्ही ट्रेनिंग वगैरे स्टार्ट करतात, मग कंटिन्यू तुमची जर ट्रेनिंग स्टार्ट झाली आणि कंटिन्युटी तुम्ही ठेवली तर मग ते डॉक्टरकडनं तुमचं चेकअप वगैरे होतं, मग लायसन्स वगैरे तुम्हाला मिळतं. पण मग तुम्हाला माहिती आहे मी डिसेंबरमध्ये परत भारतात आले होते, तर 1 महिना मी नव्हते, तर मग तो स्लॉट होता ना 2-3 ज्या रिकाम्या जागा त्या पूर्ण भरल्या, म्हणजे तो स्लॉट पूर्ण पॅक झाला. त्यामुळे मग मी थांबलेले आहे. मला सरांनी हे पण सांगितलं का जेवढ्या पण 15 लोक आहेत त्याच्यामधनं एखादी जर रिकामी जागा झाली तर मग परत आम्ही तुम्हाला बोलू. मग त्यांच्याच रिप्लायची मी वाट बघते, म्हणून माझं व्हॉलीबॉलची जी ट्रेनिंग आहे ती थांबलेली आहे. काही मोठी गोष्ट झाली नव्हती व्हॉलीबॉलच्या बाबतीत, स्पेस नाहीये तिथे म्हणून मला थांबावं लागलं. आणि जर मी आता कंटिन्यू ठेवलं असता, जर मी भारतात गेले नसते तर आता माझ्याकडे लायसन्स सुद्धा असलं असतं. जेव्हा तुमच्याकडे लायसन्स असतं तर तुम्ही मॅचेस वगैरे खेळू शकता, तर असं असतं इथे. तर आता व्हॉलीबॉलचा जो प्रश्न होता तो क्लिअर झाला असेल.
ड्रायव्हिंगच्या बाबतीत पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आता वेट लॉसच्या बाबतीत पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुमचे काही प्लॅन आहे ते पण मला सांगा. आणि भरपूर जणांचे जे प्रश्न असतात तर मी नेहमी व्हिडिओद्वारे त्याचं उत्तर देत असते. आणि आजचा जो व्हिडिओ होता तुम्ही बघितला, एकदम सिम्पल होता, नॉर्मल रुटीन होतं. आणि आज वर्षाचा पहिला दिवस होता म्हणून मग छान देवपूजा झाली, नैवेद्य दाखवून झाला. तर आणि नॉर्मल जे असतं ते त्याचं खूप डीप क्लिनिंग आणि असं काहीच मी दाखवलेलं नाही, कारण की नंतर मला डीप क्लिनिंग वगैरे करायची आहे. तर मी उद्या विचार करते, तुम्हाला सांगितलं मला किचनचं आवरायचं आहे, बघूया सकाळचं जे रुटीन असतं ते संपल्याच्या नंतर दुपारपासून मी स्टार्ट करेल एखाद्या वेळेस, कारण की दिवाळी होती त्यानंतरच, दिवाळी होती तेव्हाच क्लीन केलं होतं. आता 2 महिने होत आलेले आहे, 2-2.5 2 महिने नाही, हा 2 महिने झाले पूर्ण का किचन डीप क्लिनिंग केलेलं नाही आहे. अगोदर 1 महिना किंवा 1.5 महिन्यामध्ये क्लीन करायचे, पण यावेळेस 2 महिने होऊन गेले, तर ते राहून गेलेलं आहे, तर ते करायचं आहे. तर लवकरच मग ज्या ज्या गोष्टी मी ठरवलेल्या आहे 2025 मध्ये झाल्या पाहिजे, तर त्याच्यापैकी कोणती गोष्ट अगोदर होते तर ती पूर्ण झाल्याच्या नंतर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आणि मला नक्कीच आनंद होईल. आणि त्याचबरोबर अजून एवढे प्लॅन्स तर मी तुम्हाला सांगितलं, त्याच्या व्यतिरिक्त अजून काय ठरलेलं नाहीये, ठरेल तर ते पण सांगेन मी तुम्हाला. तर हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.